नाही साहेब.
नाईक साहेब, जयेश धुमाळे हा तुमचा पारंपरिक वार्ड होता. जयेश धुमाळे मोठ्या एक बंडू हरणे ही नगरपंचायतीची मोठी हस्ती मानली जात होती, त्यांचा पराभव करून निवडून आले आहेत. काय प्रतिक्रिया आहे?
पहिल्यांदा त्याचं अभिनंदन की आमच्या शब्दाखातर जयेश धुमाळे हे बिजलीनगरमधनं उभे राहिले आणि खरोखरच चांगल्या पद्धतीने
14मध्ये सुद्धा रुपेश यादव विजयी झाले आहेत. त्यांनी 15 नंबरचा जो काय तो निकाल आपण यायचा आहे. युवा सेनेचे जिल्हा प्रमुख सुशांत नाईक आपल्यासोबत आहेत.
त्यांनी निवडणूक लढवली आणि निवडणूक लढवताना सगळ्या समोरच्यांनी सगळ्या गोष्टीचा वापर केला, पण तरी पण जयेश धुमाळे त्यांना पुरून उरले, ह्याबद्दल मी त्यांचं अभिनंदन करतो. आणि बिजलीनगर जे आमचं वॉर्ड आहे, जो बिजलीनगर जो 13 नंबर वॉर्ड होता तो ह्याच्या आधी माझ्याकडे होता. OBC पडल्यामुळे आम्ही जयेश धुमाळे यांना तिकीट दिलेलं होतं आणि ते मतदार हे आमच्याबरोबर राहिले, याचा आम्हाला आनंद भरपूर प्रमाणात आहे. आणि बिजलीनगरवासियांचा मी खरोखर आभार व्यक्त करतो की तुम्ही आमच्या जो उमेदवार आहे जयेश धुमाळे यांना विजय करून दिल्याबद्दल बिजलीनगरवासियांचा मी सगळ्यात आभार व्यक्त करतो.
बालेकिल्ला अभेद्य राहिलेला आहे, काय प्रतिक्रिया आहे?
बालेकिल्ला अभेद्य आम्ही पहिल्यापासून सांगत होतो की हा आमचा बालेकिल्ला आहे आणि त्या पद्धतीने जयेश धुमाळेने सुद्धा त्याचं सुद्धा कौतुक केलं पाहिजे की त्यांनी सुद्धा चांगलं काम केलं. काम केल्यानंतर चांगल्या प्रकार तो मतदारांना संवाद साधला आणि त्यांचं जे जयेश धुमाळेचं आव्हान होतं आणि आमचं जे आव्हान होतं ते मतदारांनी स्वीकारलं, त्याच्याबद्दल आम्हाला खूप आनंद आहे.
आता
11, 12 आणि 13 क्रमांकाच्या प्रभागामध्ये सुद्धा संदेश पारकर यांना मोठं मताधिक्य मिळालं आहे. समीर नलावडे यांचं मोठं मत हो.
आणि 14 मध्ये सुद्धा मिळालं दिसून येतं. रुपेश नार्वेकर जिथे विजय झाले.
आता खरं म्हणजे खूप चांगल्या प्रमाणामध्ये संदेश पारकर यांची खरोखर मी सांगत होतो तुम्हाला की त्या पद्धतीने एक म्हणजे एक सहानुभूतीची लाट होती आणि त्या पद्धतीने ती दिसली आताच्या घडीला. त्याच पद्धतीने पुढच्या 2 वॉर्डमध्ये सुद्धा आम्हाला अपेक्षा आहे की संदेश पारकर यांना लीड राहील आणि त्या पद्धतीने संदेश पारकर विजयी होतील अशी आम्हाला खात्री आहे. आणि जाधव असतील यांचा सगळ्यांचं मी अभिनंदन करतो की ह्या तिसऱ्या फेरीमध्ये आम्हाला मोठ्या प्रमाणात लीड या ठिकाणी.
किती मतांचं लीड आहे संदेश पारकर आता बघितलं तर आपण?
आता मला कॅल्क्युलेशन आलं नाही आहे, पण असं कॅल्क्युलेशन कळतं की ते लीड तोडून त्यांनी 121 मताचं लीड घेतलेलं आहे आता या तिसऱ्या फेरीमध्ये. आता आमची चौथी फेरी शिल्लक आहे.